सांगायचं आहे की तटकरे साहेबांनी केलेलं पंधरा वर्षाचं काम, तुम्ही एकदा गाडीतनं उतरा आणि पायी फिरा, तुम्हाला त्या ठिकाणी खड्डे भेटणार नाही. परंतु तुमचे एकोणतीसशे कोटी रुपयाचा डांबर आणि खडी निघून गेले आणि खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालं. तुम्ही खोट्या खोट्यानं सांगताय लोकांना की आम्ही विकास केला, विकास केला. विकास पुरुष तर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेला आहे. त्या विकास पुरुषाचं नाव तटकरे साहेब आहे. या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, मी तटकरे साहेबांची बरीचशी कामं सांगू शकेन, परंतु या ठिकाणी वेळ अपुरा आहे आणि या वेळ अपुऱ्या वेळामध्ये मी जाता जाता एवढंच म्हणेन साहेब की तुमच्यासारखं नेतृत्व.
तटकरे साहेबांचा सत्कार या मुख्य मंचावरती संपन्न होतोय. आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेबांच्या शुभ हस्ते ही पुणेरी पगडी परिधान करून आदरणीय तटकरे साहेबांचा सपत्नीक सत्कार या मुख्य मंचावरती मात्र संपन्न होत आहे. रायगडच्या डीजे रायगडच्या वैभवशाली मातीमध्ये आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांनी संघर्षातून आपलं व्यक्तिमत्व घडवलं. जनतेच्या लहान सहान अडचणींपासून शेती, सिंचन, शिक्षण, रोजगार, पायाभूत सुविधा अशा महत्वाच्या क्षेत्रात आपल्या जिद्दीने कार्य केलं. मंत्रीपद, आमदारपद, खासदारपद या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. त्या आमच्या रायगडचा.
सर्व आज जो काँक्रीटचा रस्ता जो दिलेला आहे तो आदरणीय साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. बरं, भरत भाईने आपल्याला सांगितलं, भरत भाईने सांगितलं आपल्याला का कोणीतरी बोलत असतं का मी इतका निधी आणला, इतका निधी आणला, पण तो निधी काय आपल्याला बघायला भेटला नाही. आपल्याला जर साहेबांची जी कामं असतील ती कामं आज आजपर्यंत आपल्याला टिकून राहिलेली कामं आपण बघितलेली आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे साहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. karjat तालुक्यामध्ये साहेबांनी माझ्यासारखा एक तरुण माणसाला, तरुण युवकाला या जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष बनवला. आपल्याला माहिती आहे सुरेश टोकरे सारख्या माणसाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनवले. अनेक कोणाकोणाला अनेक पदं देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे, आपण सर्वांनी बघितलं आहे. आज आपल्याला साहेबांचा एक आधार असणं गरजेचं आहे. बरीच लोक भाषण करत असतात, ते सांगत असतात, साहेबांच्याकडे गेलो की मी सांगेल का साहेबांनी आणि माझ्यासारख्या जिल्ह्यामध्ये अनेक युवक कार्यकर्ते घडवले, त्यांना उभे केले. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा नंबर एक चा पक्ष आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल, हा जिल्हा बघितला असेल तर स्वराज्याची भूमीमध्ये अनेक या भूमीने आपल्याला अनेक रक्त दिले, तसेच रक्त आपल्याला आदरणीय साहेबांनी, साहेबांसारखं रक्त आपल्या या जिल्ह्याला आपल्याला लाभलेलं आहे. आणि साहेबांच्या या रक्तामुळे आपल्या या जिल्ह्याचा विकास झाला आहे. साहेबांनी अनेक वर्ष काम करत असताना तर एक नंबरचं काम जर कोणी केले असेल तर या जिल्ह्यामध्ये आदरणीय तटकरे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचं काम केलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अनेक लोक चुकीची टीका करतात, अनेक मंत्रिपद साहेबांनी भूषवलेले आहेत, परंतु साहेबांनी कधीही जमिनीवर आणण्याचं काम केलंय. कधीही चुकीच्या पद्धतीने साहेबांनी कुठल्याही प्रकारचा उत्पात केलेला नाही. परंतु अनेक नेते आपण बघतोय भोंदूगिरी करण्याचं काम करतात आणि मला मंत्री करा, मला मंत्री करा असे बोंबलत असतात आणि अनेक नाहक साहेबांच्यावर काही करत असताना टीका करत असतात. परंतु आपण सर्वांनी बघितलंय, आज आपल्यासारख्या karjatचे सर्व सहयोगी असतील, जिल्ह्यातील रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, आपल्या सर्वांचं आजचं भाग्य आहे का आपल्या सर्वांना आदरणीय तटकरे साहेबांचा आज नागरी सत्कार करण्याचा योग आला आणि आपण सर्व आज या शब्दाच्या पलीकडचा आजचा जो अभिमान आहे हा अभिमान आपल्या सर्वांना आहे. आज हा सत्कार जरी साहेबांचा होत असेल, हा सत्कार जरी साहेबांचा होत असेल तरी मी तर म्हणेन का हा सत्कार रायगड जिल्ह्यातील प्रत्येक माणसाचा होतोय, प्रत्येक युवकाचा होतोय, प्रत्येक युवतीचा होतोय. हा सत्कार स्वराज्याच्या भूमीचा होतोय, हा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येय धोरणाचा होतोय. आदरणीय साहेब आदरणीय साहेबांनी काम करत असताना अनेक पदा पदभूषण आपल्यासारख्या तरुणांना चांगलं योगदान दिलंय. अशोक शेठ, तुम्हाला सुद्धा साहेबांनी या जिल्हा परिषदचा मला वाटते सभापती बनवलं होतं. अनेक लोक इथे धुळे साहेब आहेत, धुळे साहेब सभापती झाले होते. अनेक लोकांना आपल्याकडे पदा पद पदा देऊन आपल्याला साहेबांनी आपल्याला एक ताकद देण्याचं काम केलं होतं. काही लोक आज साहेबांच्या बरोबर आहेत, काही लोक आज साहेबांच्या बरोबर नाही आहेत. परंतु आज आमचे सुनील भाऊ सारखे बरेच वर्ष आमच्यापासून दूर झालेला सुनील भाऊ पाटील आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. तसंच आमच्या अश्विनी ताई आज राष्ट्रवादीच्या मला वाटतं जिल्हा अध्यक्ष होत्या, त्या सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतायत. अध्यक्ष आमचे राहुलजी जाधव हे आपल्यामध्ये प्रवेश करतात. अनेक माजी नगरसेवक आपल्यामध्ये प्रवेश करतात. साहेब, ही लोक जर तेव्हा माझ्या बरोबर असती तर मला वाटतं दोन हजार चोवीसचा आमदार मी असतो. मुंडे साहेब, साहेबांनी प्रामाणिकपणे काम केलंय. साहेबांनी मला सांगितलं का सुधाकर, मला आता तुला दोन हजार चोवीसला उमेदवारी द्यायला अडचण होते, कारण मी महायुतीचा घटक आहे, मला महायुतीचा मी एक प्रमुख आहे, मी महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष आहे. आमचे karjatचे खालापूरचे सर्व पदाधिकारी नाराज झाले. आम्ही सर्वांनी साहेबांना परवानगी न घेता आम्ही सर्वांनी एक मताने राजीनामे दिले आणि मी अपक्ष निवडणूक लढवली. आणि अपक्ष निवडणूक लढवत असताना फक्त पंधराशे ते दोन हजार मतं मला कमी पडली आणि माझा पराजय झाला. पण साहेब, मी आपल्याला सांगतो, हा सुधाकर घारे कालही तुमचा होता, आजही तुमचा आहे आणि यानंतरही तुमचाच असेल, हे मी काही आपल्याला आवश्यक आहे. आणि तुमचा निर्णय हा माझ्यासाठी आणि माझ्या सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी हा अंतिम असेल असंही या ठिकाणी सांगतो. साहेब, आज आपल्याला सर्वांना माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आज सुनील भाऊ असेल, आमच्या अश्विनीताई असतील, यांच्या येण्याने आपल्या पक्षाला ताकद मिळालेली आहे.
सुनील सुनील पाटील असतील, अश्विनीताई असतील, यांच्या येण्याने आपल्या कर्जत खालापूरमध्ये असेल, खोपोलीमध्ये असेल. आणि सुनील भाऊ आमचा फक्त खोपोली शहरापुरता नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये त्याची असलेली ताकद हे आज आपल्या पाठीशी उभी राहणार आहे.
बाबाला इकडे हाकला तो तो इकडे येतोय.
साहेब, तुमच्या एका फोनवर भाऊंना मी सांगितलं आपल्याला, सुनील भाऊंना फोन करा, अश्विनीताईंना फोन करा. अश्विनीताईंना तुम्ही फोन केला ना उगाच समज गैरसमज होईल, परंतु आपण सर्वांनी सुनील भाऊंना फोन केला, सुनील भाऊने एका मिनिटात आपल्याला होकार दिला आणि सुनील भाऊ आज एका दिवसामध्ये आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात.
बाबाला हाकलं तिकडे जरा.
सुनील भाऊंचं सुद्धा आज आपण मोठ्या प्रमाणात स्वागत करणार आहेत. आपण सर्वांनी अगदी साहेब आपल्यावर प्रेम करणारे जिल्ह्यातील सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, साहेबांचा सत्कार करायचा आहे, साहेबांचा नागरी सत्कार करायचा आहे हे सांगितल्यावर आमच्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते अगदी आनंदाच्या भरामध्ये नाचू लागले, गाऊ लागले. एकदम चांगल्या पद्धतीने साहेबांचा सत्कार झाला पाहिजे. आम्ही सर्वांनी विचार केला हा सत्कार घ्यायचा कुठे. सगळे कार्यकर्त्यांनी सांगितलं हा सत्कार कर्जतला झाला पाहिजे. कर्जतला आम्ही इथे आम्ही ग्राउंड करायला सुरुवात केली. आमच्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आमचे भगवान शेठ आहेत. भगवान शेठनी सांगितलं हा ग्राउंड आहे, या ग्राउंडवर आपल्याला घ्यायला लागेल. पहिला आपण जरा मुरुम टाकू आणि मुरुम टाकून जरा आपण त्याची लेवल करू. भगवान शेठनी मुरुम टाकल्यावर चार पाच दिवस ही पावसाळी सुरुवात केली तर आम्हाला मला वाटतं पाच पाच फूट इथं चिखल झाला.
अरे बाबाला हाकलं तिकडे मध्ये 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 येतोय.
त्यानंतर त्याच्यावर खडी टाकली, खडी टाकली तर चिखला खडीत म्हणजे वरती चिखल निघायला लागला. आता करायचं काय? मग अनेक लोकांना बोलावून आम्ही या पूर्ण पन्नास हजार स्क्वेअर फूट मध्ये अगदी प्लॅटफॉर्म टाकून आदरणीय साहेबांचा सत्कार चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे यासाठी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत करून चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम केलं.
ए बालग्या, बाबाला तिकडे लोट ना, तो तो इकडे येतोय. आवाज दे,
आज साहेब आप तुमचा सत्कार, नागरी सत्कार होतोय.
आवाज
हा सत्कार आपण अगदी आम्ही तुम्हाला सांगितल्यावर
या म्हातारा मध्ये मध्ये येतोय, तो तो आतमध्ये येतोय.
साहेबांनी सांगितलं त्याची आवश्यकता नाही, पण आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सांगितलं का नाही साहेबांचा हा सत्कार झाला पाहिजे आणि हा सत्कार करणं गरजेचं आहे.
त्याला आवाज दे, तो तो इकडे येतोय. त्याच्या इकडे बाबांना आवाज द्या.
साहेबांना आम्ही ताईला सांगितलं, बाईला सांगितलं, तेव्हा साहेब तयार झाले आणि आजचा हा सुनील अण्णा साहेबांनी आम्हाला सत्कार करण्याचा योग आणून दिला.
ओ काका, हात लाव, हात लाव, हात लाव ना, लाव ना तो हात, या ना हात लाव,
हे आमचं आजचं भाग्य असं आम्ही समजतो. साहेबांचा कायम आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील अशी मी.
धर ना हात तिकडे मला का तसं.